नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आमच्या Joshi Guruji Mumbai या यूट्यूब चॅनलमध्ये, फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती मी विजय Joshi Guruji तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत जे काही शकुनशास्त्र आहे आणि त्या शकुनशास्त्रामध्ये अनेक या ठिकाणी गोष्टी सांगितलेल्या, त्यापैकीच एक म्हणजे जे काही आपल्या सर्वांच्या मनामध्ये एक प्रश्न असतो, मनामध्ये शंका असतात की जर आपल्या घराच्या अवतीभोवती किंवा आपल्या घरामध्ये घराच्या खिडकीमध्ये जर कावळा सतत येत असेल आणि जर ओरडत असेल, त्याचबरोबर आपल्याला कावळा जर शिवला तर त्याचे काय परिणाम आहेत, चोंच मारले त्याचे काय परिणाम होतात, असे अनेक प्रश्न आपल्याला पडतात आणि शकुनशास्त्रामध्ये अनेक अशा या गोष्टी सांगितल्यात. परंतु आपण फक्त सात गोष्टी बघणार आहोत की सात घटना बघ बघणार आहोत की असं केल्याने कावळा त्याचे संकेत काय देतो याचं तुम्हाला उत्तर मिळावं आणि तुमच्या प्रश्नांचं शंकेचं निरसन व्हावं म्हणून हाच आपला प्रयत्न आहे. तर जो काही आपला पहिला प्रश्न असतो की कावळा जर आपला घराच्या खिडकीमध्ये जर सतत येत असेल आणि ओरडत असेल तर त्याचे संकेत काय होतात? तर त्याचे संकेत असे आहेत किंवा आपल्याकडे कोणीतरी पाहुणा येणार आहे त्याचे हे संकेत होतात. दुसरा एक प्रश्न आहे ते म्हणजे जर आपण रस्त्यानं जाताना जर कावळा जर आपल्याला घास भरवताना दिसत असेल, म्हणजे जर दोन कावळे एकमेकांना जर घास भरवत असतील तर याचा अर्थ असा होतो की जे काही तुम्ही काम करायला जात आहात ते तुमचं काम पूर्ण होणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला धनलाभ सुद्धा होणार आहे, याचा असा संकेत आहे. तिसरा आपला प्रश्न आहे की घराच्या खिडकीमध्ये जर कावळा जर काही धन आणत असेल, धन म्हणजे धान्य, त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचं धान्य किंवा पोळी म्हणा, भाकरी म्हणा, कुठल्याही प्रकारचा खाद्यपदार्थ जर आणत असेल तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला धनलाभ होणार आहे, पैशाची या ठिकाणी जर मोठी या ठिकाणी लक्ष्मी प्राप्ती होणार आहे. त्याचबरोबर जर तुमचे काम जर अडकलेले असतील तर ते पूर्ण होतील याचा असा संकेत आहे. चौथा प्रश्न आहे, जर कावळा जर डोक्यावरती जर एक वेळेस, दोन वेळेस, तीन वेळेस जर चोंच मारत असेल तर याचा परिणाम काय आहे? तर हा एक मोठा या ठिकाणी तुम्हाला संकेत आहे की तुमच्यावरती मोठी हानी होणार आहे, तुमच्यावरती मोठं संकट येणार आहे. त्याचा असा अर्थ होतो, जर आपण एक दोन हजार बहुतेक एकोणीसच्या काळामध्ये, वीस एकवीसच्या काळामध्ये राहुल चड्डा नावाचे काही खासदार होते, त्या संसदेमध्ये त्यांना कावळा शिवला आणि मोजून पाच दिवसामध्ये त्यांची राज्यसभा गेली होती, खासदारकी गेली होती. हे एक मोठं त्या ठिकाणी आपल्याला एक हे म्हणू शकतो की एक प्रमाण आपण म्हणू शकतो की अशी घटना घडली होती. ते अजूनही यूट्यूबवरती आहे, मी त्याचा स्क्रीनशॉटही तुम्हाला दाखवेल. त्याचबरोबर पाचवा प्रश्न आहे की जर कावळे जर भांडताना जर दिसत असतील, जर आपण रस्त्यानं जाताना जर नेहमीच कावळे जर एकमेकांना भांडताना जर दिसत असतील तर आपल्या घरामध्ये भांडण होण्याचे संकेत आहेत, आपल्या पाहुण्याबरोबर किंवा कुठे भांडण होण्याचे संकेत आहेत, कोर्ट कचेरी सुद्धा होऊ शकते. त्याचा अर्थ असा होतो, जर कावळा जर आपल्या अंगावरती जर विष्ठा केली, जर विष्ठा करत असेल तर तुमच्या आरोग्याची हानी होऊ शकते, म्हणून आरोग्याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर जर कावळा जर आपल्या डोक्यावरती बसल्यावर, जर कावळा जर आपल्या डोक्यावरती येऊन बसला फक्त, तर त्याचा अर्थ असा होतो की तुमचा भाग्योदय होणार आहे, तुमचं नशीब या ठिकाणी उघडणार आहे. जर अशा गोष्टी जर तुमच्या बरोबर जर सतत घडत असतील, वाईट गोष्टी जर घडत असतील तर त्यासाठी तुम्ही उपाय करायचा आहे. तो म्हणजे असा, तुम्ही महामृत्युंजयाचा जप करायचा आहे. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीयमामृतात हा मंत्र तुम्ही रोज म्हणावा. त्याचबरोबर तुम्ही बजरंग बाण या स्तोत्राचा या ठिकाणी पाठ सुद्धा तुम्ही करू शकता. असे केल्याने जे काही आपल्या मनामध्ये शंका आहेत किंवा जे काही आपल्या मनामध्ये भीती आहे, जो काही कावळा सतत आपल्याला असे संकेत देत असतो अशुभ, ते होणार नाहीत. म्हणून या ठिकाणी हे उपाय तुम्ही नक्की करा आणि जर आपल्याला जर व्हिडिओ आवडल्यास आपण शेअर करा, आपल्या नातेवाईकांपर्यंत, मित्रांपर्यंत नक्कीच पोहोचवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.